Dainik loktantra, आवाज जनसामान्यांचा.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील बोरखेडी येथील गोठ्याला आग लागल्याची घटना समोर आली आहे. चार जनावरांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती आहे. शेती उपयोगी साहित्य यात जळून खाक झाल्याचं बोललं जात आहे. काय आहे संपूर्ण बातमी, पहा या आमच्या रिपोर्टमध्ये. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात येत असलेल्या बोरखेडी येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्याला आग लागून चार जनावरांचा होरपळून मृत्यू झाला. तद्वतच शेती उपयोगी साहित्य सुद्धा जळून खाक झाल्यामुळं संबंधित शेतकऱ्याचे सुमारे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर घटना अठरा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजता घडली असल्याची सूत्रांची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार बोरखेडी येथील शेतकरी भीमराव शंकर जायभाये यांच्या गावापासून एक किलोमीटर अंतरावर दाभा रोड लगत असलेल्या गोठ्याला पहाटे तीन वाजताच्या सुमारास अचानक आग लागून दोन गायी, एक बैल व एक लहान वासरू अशा एकूण चार जनावरांचा होरपळून मृत्यू झाला. सोबतच गोठ्यात असलेले शेती उपयोगी साहित्य सुद्धा जळून नष्ट झाले आहे. परिणामी सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शेतकरी भीमराव जायभाये यांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झालं होतं. बोरखेडीचे तलाठी शिवकन्या कोतीवार यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अहवाल महसूल विभागाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती नुकसानग्रस्त शेतकऱ्याकडून मिळाली आहे. अचानक ओढावलेल्या या संकटामुळं शेतकरी जायभाये यांच्यापुढे अनेक प्रश्न उभे टाकले आहेत. सततच्या नापिकीने हतबल झालेले जायभाये कुटुंब आणखीनच आर्थिक संकटात सापडले आहे. ताथीताळगी चार जनावरं होरपळून मृत्युमुखी पडल्यामुळं संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करीत असून हवालदिल झालेल्या भीमराव जायभाये यांना तातडीची शासकीय मदत मिळावी अशी मागणी जोर धरत आहे.